नमस्कार, मी भरत मुनावडे, Gavakadchyavata, माझी शाळा माझी आठवण. तर आज आपण भेटूया श्री राजेंद्र भट, कृषी तज्ज्ञ आहेत, आपल्याशी संवाद साधणार आहेत. नमस्कार.
शाळेमध्ये जसं आपण पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत वाढत जातो, आपल्या विकासाच्या विचाराच्या क्षमता वाढत जातात, आकलनाच्या क्षमता वाढत जातात, तसंच शेती निसर्गाच्या शाळेमध्ये आकलनाच्या क्षमता वाढत जातात आणि ते त्याची वेळ घेते. म्हणजे मी समजा आंब्या झाड लावलं तर आंब्याचं कोळी किंवा रोप लावल्यानंतर त्याला आंब्याला 6 वर्ष लागतात, एका वर्षात आंबे नाही येत. त्याची कुठलीही गोष्ट करण्यासाठी चिकाटी आणि सातत्य हे खूप आवश्यक असतं. मला पाहिजे तेव्हा मी करीन, मला पाहिजे तेव्हा मी जगीन असं नसतं. निसर्ग हा नियमित वेळेमध्ये त्या त्या क्रमानेच जात असतो. याला आपण म्हणतो ऋतुचक्र, दिनचक्र, वर्षाचक्र. हे सगळी चक्र आहेत ती नियमित नियमाला बांधलेली आणि त्या त्या पद्धतीने पडणारी लाखो वर्षाची रचना आहे. तशी मला निसर्गाच्या शाळेमध्ये जे काही ज्ञान होतं, जे काही अनुभव येतात, हे अनुभव चिकाटी आणि सातत्य असेल तरच येतात, कधीतरी जाऊन होत नाही. तसे आपल्याला जर चांगलं का व्हायचं असेल, चांगलं करायचं असेल तर आपल्याला एक कायम लक्षात ठेवायला पाहिजे की मुंगीसारखं सातत्याने किंवा मधमाशीसारखं सातत्याने कोणाचा त्रास न देता समृद्धी कशी वाढवता येईल आणि त्यासाठी चिकाटी कशी ठेवता येईल आणि आपण काय वेचूया. निसर्गामध्ये अनंत सगळं पडलेलं आहे, अनंत. तुम्ही एकेका विषयावरती अख्खं आयुष्य घालू शकाल एवढे विषय आहेत. तुमचा विषय तुम्ही पक्का करा की मला हे करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मार्ग दाखवणारे, मार्ग सापडवणारे आणि मार्गक्रमण करणारे असंख्य लोक आपल्याला सापडायला सुरुवात होते आणि ही निसर्गाची शाळा आपले सहयोगी आपल्याला देतात आणि मग आपली सगळ्यांची मिळून समृद्धी होते. नमस्कार, मी राजेंद्र श्रीकृष्ण भट. Gavakadchya vata या यूट्यूब चॅनलसाठी हे चित्रण आहे. पहिला भाग आपण बघितला, त्यात माझी शाळा माझी आठवण.
हे शाळेचं आयुष्य संपल्यानंतर मी निसर्गाच्या सहवासात राहिलो आणि निसर्गाच्या शाळेने काय शिकवलं याच्या आठवणींचा आपण आता थोडासा आढावा घेऊया. या निसर्गाच्या शाळेमध्ये प्रत्यक्ष निसर्ग म्हणजे काय, तर आपल्या सभोवार जे असतात ते निसर्ग. आपल्या डोक्यामध्ये निसर्ग म्हणजे वनस्पती, पक्षी, कीटक, प्राणी अशा अनेक घटकांचा एक समूह, त्याला आपण म्हणतो परिसंस्था. माणसाने जगण्यासाठी ज्या काही वनस्पतींचा उपयोग करून घेतला, ज्या काही प्राण्यांचा, पक्ष्यांचा उपयोग करून घेतला, तो एका ठिकाणी वाढवून आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी माणसाने प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आपण म्हणतो शेती. ही जी शेती आहे त्या शेतीमध्ये प्रत्यक्षामध्ये निसर्ग असणं अपेक्षित आहे, कारण निसर्गाच्या शाळेमध्ये एक महत्त्वाचा नियम जो शिकलो त्याच्यावर एक महत्त्वाचा नियम आहे संतुलन, बॅलन्स. क्षणाक्षणाला त्या निसर्गामध्ये बदल होत असतात, उत्क्रांत होत असतात, नष्ट होत असतात, युद्ध चालू असतं आणि सृजनही चालू असतं. हे याचा उपयोग करून आपल्या पूर्वजांनी नैसर्गिक रचनांचा अभ्यास करून, ऋतूंचा अभ्यास करून, ऋतुचक्राचा अभ्यास करून त्या त्या प्रदेशात, त्या त्या भूभागात काय करता येईल की ज्याच्यामुळे निसर्गही शिल्लक राहील, माझ्या पंचेंद्रियाचे उपभोगही पूर्ण होतील आणि माझ्यावर अवलंबून असलेले, म्हणजे माणसावर अवलंबून असलेले पशु आणि पक्ष्यांचं सुद्धा संवर्धन होईल आणि उत्तम पोषण होईल. नुसतं संवर्धन नाही, उत्तम पोषण होईल. यासाठी शेती सुरू झाली. या शेतीमध्ये डार्विनने सांगितलेले सिद्धांत खूप महत्त्वाचे आहेत की सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट हा एक महत्त्वाचा जो नियम आहे, हा महत्त्वाचा नियम सातत्याने सतत चांगल्या गोष्टी उत्क्रांत करण्यासाठी वापरला जातो. आणि या निसर्गामध्ये जो अशक्त आहे त्याला जगायचा अधिकार नाही आहे. पण मी जेव्हा शेती करायला लागतो, आम्ही एक भेंडीचं झाड लावतो किंवा आंब्याचं झाड लावतो आणि त्या आंब्याच्या झाडावर किंवा भेंडीच्या झाडावर ज्यांचं जीवन अवलंबून आहे असे कीटक आल्यानंतर मी त्यांना मारून टाकतो. ते त्यांनी नाही यायचं इथे, नाही चालणार.
आपल्या पूर्वजांनी या सगळ्या ज्ञानाचा उपयोग करून कुठल्या काळामध्ये कुठलं पीक लावल्यानंतर त्याला कीड येणार नाही, ते स्वधर्माने वाढेल आणि नुसतं स्वधर्माने वाढेल नाही तर उत्तम प्रजनन करेल आणि त्याच्या फळांमध्ये उत्तम प्रतीची अन्नघटक असतील, प्रथिनं असतील, कार्बोहायड्रेट्स असतील, तेल असेल, की जे खाऊन उरलेले सजीव चांगले सुदृढ होतील. यासाठी निसर्गाने एक अद्भुत रचना केलेली आहे. त्या रचनेमध्ये जीव जीवस्य जीवनम हा एक महत्त्वाचा नियम आहे. माझे पूर्वज, माझे आजोबा हे सगळं करत होते, आपल्या सगळ्यांचे करत होते. पण हरित क्रांतीमध्ये माणसाच्या वृत्तीमध्ये जे काय बदल झाला त्याचं खूप पोषण आणि संवर्धन केलं गेलं की मलाच मिळालं पाहिजे. प्रत्यक्षात तसं नाही आहे. म्हणजे आता इथे पार्श्वसंगीत पक्ष्यांचा आवाज आहे, हा कानाचा उपभोग आहे. चित्रणामध्ये सुगंध येत नाही पण माझ्या नाकाला सुगंध येतोय, हा माझ्या नाकाचा उपभोग आहे. चित्रामध्ये हिरव्या वेगळ्या रंगाच्या छटा आहेत, कुठे पक्षी फुलपाखरं आहेत, कुठे फुलं आहेत, कुठे कोवळी पानं आहेत, हा माझ्या नजरेचा उपभोग आहे. मी जिथे जगतोय त्या जगण्यामध्ये मला पंचेंद्रियाचा उपभोग मिळाला पाहिजे असं निसर्ग प्रयत्न करत असतो आणि निसर्गामध्ये ते असतं. मी जेव्हा शेती करतो तेव्हा त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मी जिभेचा उपभोग करण्यासाठी प्रयत्न करतो. पण शरीरामधलं जे निसर्गाचं चक्र आहे, ज्याला आपण म्हणतो बायोलॉजिकल क्लॉक, ते सतत जागा असतं आणि त्याच्या जेनेटिकली ते काम करत असतं. म्हणजे उदाहरणार्थ मला आंबा खायचा आहे, मनाने सांगितलं आपल्याला आंबा खायचा आहे, मन बुद्धीला सांगतं आपल्याला आंबा खायचा आहे, बुद्धी म्हणते ठीक आहे आपण आंबा बघूया. मग बुद्धी पंचेंद्रियाच्या मार्फत, कर्मेंद्रियाच्या मार्फत मला त्या आंब्याच्या ठिकाणी घेऊन जाते. दुकान असेल, बाग असेल, तिथे गेल्यानंतर कर्मेंद्रियाचं काम संपतं, ज्ञानेंद्रियाचं काम सुरू होतं. ज्ञानेंद्रियामधलं पहिला डोळे बघतात की आंबा खायला त्या लायक आहे का, रंगरूप, आकार, त्या डोळ्याने पास केलं तर आपण आंबा हातात घेऊन त्या स्पर्शातनं आपण त्याचा कठीणपणा, मृदूपणा हा ओळखू शकतो आणि तो आता खायला लायक आहे नाही हे पण ठरवतो.
या दोघांनी पास केल्यानंतर आपण तो कर्मेंद्रिय म्हणजे हाताकडनं घेऊन नाकाकडे नेतो आणि नाक त्याचा सुगंध घेतं आणि त्या सुगंधामधनं मन तृप्त होतं आणि मग मन सांगतं नाही हा कापायला हरकत नाही. हा जेव्हा आपण कापतो तेव्हा जिभेला रुची आणि नाकाला त्याच क्षणामध्ये सुगंध म्हणजे आरोमा हे जर मिळालं नाही तर आपलं समाधान होत नाही. म्हणजे शरीराचं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे ते निसर्गाशी रिलेटेड आहे, इनबिल्ट आहे. आम्ही जेव्हा अधिक उत्पादनाच्या मोहामध्ये सगळं जास्त करतो त्या आंब्याला वासही येत नाही आणि चवही येत नाही. आणि मग माझ्या शरीराचं आणि त्यातल्या मनाचं पोषण होत नाही. पोषणासाठी पंचेंद्रियाचे उपभोग मिळणं आवश्यक असतं. ते शेतीतनं कसे मिळतील याच्यावरती काम करणं आवश्यक असतं. आपल्या पूर्वजांनी एक मंत्र आहेत रुद्र. त्या रुद्रामध्ये तो सगळं मागतो रुद्राकडे. हे सगळं म्हणजे माझं जीवन असतं. अन्नामध्ये रुची, त्याच्यानंतर त्याचं पोषण मूल्य आणि गंध हा येणं आवश्यक असतं. आणि ते येण्यासाठी मातीमध्ये आणि वातावरणामध्ये असंख्य प्रकारचे सूक्ष्मजीवाणू, बुरशा, कीटक, पक्षी काम करत असतात. हे शेतामध्ये अस्तित्वात असणं म्हणजे समृद्ध शेती असणं. आमच्या दुर्दैवाने आम्हाला असं शिकवलं गेलं की आम्ही शिकलो की झाडाला जे काय वनस्पतीला जे काय लागेल ते कीड आहे तिला मारून टाका. आणि ते मारताना आम्ही जी औषधं फवारली ती दुर्गंधाची आहेत. आणि भारतीय परंपरेमधला महामृत्युंजयाचा मंत्र म्हणतो ओम त्र्यंबकम यजामहीम सुगंधीम पुष्टिवर्धनम. सुगंधाने पुष्टी होते. मी स्प्रे फवारतो, अत्तर लावतो, उदबत्ती लावतो, गळ्यात माळ घालतो, केसात गजरा घालतो. हे सुगंध निर्माण करण्याकरतो कारण सुगंधाने पुष्टी होते. आणि शेतात मी काय फवारतोय तर दुर्गंध. आणि तेव्हा मी असा विचार नाही करत की अरे या दुर्गंधाने झाडाला वाईट वाटतंय आणि त्या झाडाला वाईट वाटल्यानंतर त्याच्यातनं निर्माण होणारी फळं त्या गुणवत्तेची नसणार आहेत. मला त्याची गुणवत्ता पाहिजे असेल तर सुगंधी पुष्टीवर्धनच करायला पाहिजे. आणि जीव जीवस्य जीवनम या नियमाखाली पिकांना, वनस्पतींना असंख्य प्रकारची बहुविधता असून त्या अन्नसाखळ्या तयार झाल्या पाहिजेत.
त्या अन्नसाखळ्यांचं आपल्या डोळ्यासमोर पूर्वजांनी खूप उत्तम उदाहरणं ठेवलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण असं विचार करू, लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणजे समृद्धी का धन? आपण आता धन म्हणतोय, प्रत्यक्ष ती समृद्धी आहे. आता तिची समृद्धी, तिचं वाहन आहे घुबड. आता घुबड म्हणजे अशुभ, मग लक्ष्मी घुबड का घेईल? पण युरोपमध्ये घुबड म्हणजे बुद्धी असलेला पक्षी. हॅरी पॉटर म्हणतो बुद्धी असलेला पक्षी आहे. घुबड हा दिवसाला 2 उंदीर खातो. म्हणजे शेतामध्ये समृद्धी कधी येईल तर उंदीर कमी होतील तेव्हा, म्हणजे लक्ष्मी कधी येईल तर उंदीर कमी होतील तेव्हा. तसे लक्ष्मी जर पाहिजे असेल तर मला शेतात घुबड सांभाळता आलं पाहिजे, किंवा घुबडासाठी मला एक वातावरण तयार करायला लागलं पाहिजे की घुबड तिथे येईल, घर बांधेल आणि आजूबाजूला असणाऱ्या उंदरांसारख्या त्रासदायक सरपटणाऱ्यांचं, प्राण्यांचं नियंत्रण करेल, तरच समृद्धी येईल. जे मी शेती करत असताना माझ्या शेतामध्ये सगळे येणं आवश्यक आहे आणि त्यांच्या फूड चेन त्या पण आवश्यक आहेत. त्या फूड चेन माझ्या शेतात आत्ता नाही आहेत. आणि ह्याच्यामुळे काय होतं आहे की जमिनीची समृद्धी गेली, परिसंस्थेची म्हणजे वातावरणाची समृद्धी गेली, तसे अन्नाची समृद्धी गेली. अन्नामधनं पोषणमूल्य मिळत नाहीत. हे जर मला परत पोषणमूल्य पाहिजे असेल, मला छान जगायचं असेल तर बाकीच्यांना पण छान जगायला अधिकार दिला पाहिजे. भारतीय परंपरा असं मानते जगा आणि जगू द्या, आणि पाश्चात्य परंपरा मानते फक्त मलाच पाहिजे. तिथे व्यवहार आहे आणि इथे संस्कार आहे. भारतीय शेतीमध्ये अध्यात्म आहे, कारण ते म्हणतं देव सर्वत्र आहे, अणुमध्ये आहे, बेडकामध्ये आहे, पक्षामध्ये आहे, आणि त्याचं जे जे कोण मदत करतात त्या सगळ्यांचं ॲप्रिशिएशन, सगळ्यांचे ऋण फेडण्यासाठी ते सण आहेत. नागपंचमी आहे, बैलपोळा आहे, वसुबारस आहे. हे काय आहे? जी संस्कृती केरसुळीची पण पूजा करते ती संस्कृती जीवसंस्कृतीच्या सगळ्या जीवांचं आणि सगळ्या मानवातल्या प्रजातींचं जातपात नाही होत इथे, आम्ही आणले, परंपरेत नाही आहे. सर्वांना सारखं महत्त्व, सर्वांची उपयोगिता, हे निसर्ग एक कायम एकमेकांच्या मदतीनेच पुढे जात असतो. आणि शेतामध्ये मी ती मदत थांबवतो, मी खत घालतो, मी औषधं फवारतो आणि माझ्या लावलेल्या पिकाचं पोषण करतो.
ॲक्च्युली पोषण नाही होत, ते वाढतं पण त्यात पोषण मूल्य नाही आहेत. जर मला छान जगायचं असेल तर मला मित्र लागतात, मला परिसंस्था लागते, मला तापमान लागतं, मला वातावरण लागतं. माझ्या घरामध्ये तापमान नियंत्रणासाठी मी पंखा लावीन, AC लावीन आणि दुसरा त्रास देईन. कारण माझी जी वीज आहे ती कुठलं तरी धरण बांधूनच तयार झालेली आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये येते ती अणुस्फोट करून केलेली आहे, तर ती भविष्यामध्ये त्रासच देणार आहे. आणि निसर्गामध्ये मी आता झाडाखाली बसलो आहे सावलीत, तर तिथे नैसर्गिकरित्या गार आहे. म्हणजे नैसर्गाचे साधनं आहेत, निसर्गाच्या रचना आहेत, त्या रचना मला तयार करणं म्हणजे भविष्यामध्ये येणाऱ्या तापमानाचं नियंत्रण करणं, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो. शेती करणं म्हणजे जल, जंगल आणि जमीन याची समृद्धी वाढवणं. आम्ही अर्थ आता चुकीचा घेतला आहे. शेती करणं म्हणजे माझ्या भौतिक सुखासाठी लागणाऱ्या अन्नाच्या गरजा भागवणं म्हणजे शेती करणं असा अर्थ नाही. हे निसर्गाच्या शाळेने मला शिकवलं. जेव्हा मी एखादं पीक लावलं की त्याच्यावरती त्याचा शत्रू कीड येते, मग त्या किडीला खायला मित्र कीटक येतात, यांची संख्या वाढते तेव्हा त्यांना खायला पक्षी येतात, पक्ष्यांची घरटी जास्त वाढतात तेव्हा त्यांची अंडी खायला साप येतात, साप जास्त आले की मुंगूस येतात, आणि या अन्नसाखळ्या तिथे तयार व्हायला लागतात. या अन्नसाखळ्या इन्व्हाइट करणं, त्यांना आमंत्रित करणं ही आपली जबाबदारी असते. मी जेव्हा शेत घेतलं त्या शेतामध्ये पूर्ण माळरान होतं. आम्ही 2-4 वनस्पती लावायचो, पीक लावायचो, त्याला खायला काही ठराविक कीड यायची, त्याला खायला काही ठराविक पक्षी यायचे. जेव्हा आम्ही बहुविधता तयार केली, बायोडायव्हर्सिटी ज्याला म्हणतात ती, आज माझ्याकडे 148 प्रकारचे पक्षी वर्षभर येतात आणि माझा औषधं फवारण्याचा खर्च पूर्ण बंद झाला, कारण निसर्ग तिथे तयार झाला. या सगळ्या वाटचालीमध्ये मी गेली 34 वर्ष सेंद्रिय शेती करतोय. आणि जी शेती छान करता आली मला ते मी लोकांना शिकवतोय की तुम्ही असं छान करू शकता आणि प्रत्येकजणाने छान केलं की आपली इकोसिस्टम, आपला देश समृद्ध होईल. शाळेमध्ये मी एक प्रार्थना म्हटलेली आहे, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, हे करणं ही आपली जबाबदारी आहे. मग शेतामध्ये आपण प्रशिक्षण वर्ग घेतो. या शेतीसाठी मी जे काही काम केलं त्याचं महाराष्ट्र शासनाने मला सेंद्रिय कृषीभूषण म्हणून पुरस्कार दिला. राष्ट्रीय पातळीवरती देशातल्या पहिल्या 10 शेती पद्धतीमध्ये माझं नामांकन झालं.
आणि चांगलं काम केल्यानंतर पुरस्कार मिळत राहतात. प्रत्यक्ष पुरस्कार माझ्या शेतामध्ये जेव्हा 48 प्रकारचे 148 प्रकारचे पक्षी आले तो सगळ्यात मोठा पुरस्कार असतो. आज शेती करून माझ्या गरजा तर मी भागवत आहेच, पण त्यासोबत जल, जंगल आणि जमीन याची समृद्धी पण निर्माण करते. ही समृद्धी निर्माण करणं ही भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं जबाबदारी आहे. माझ्या भौतिक सुखासाठी मला भौतिक सुख पाहिजे असेल तर नैसर्गिक समृद्धी निर्माण केली तरच भौतिक सुख मिळणार आहे. मला आशा आहे की मी जे काय सांगितलं त्यातलं काही पटेल तुम्हाला आणि तुम्ही स्वतः आचरणात आणायचा प्रयत्न कराल. आणि ते जर केलं तर Gavakadchya vata या यूट्यूब चॅनलचा काहीतरी उपयोग झाला आपण असं समजूया. धन्यवाद.